चा 2/5वा भाग व बीचा 3/4 भाग समान असल्यास एचे बीशी गुणोत्तर किती? म्हणजे ए आणि बी ही दोन चल आहेत आणि त्या गुणोत्तरासाठी हे चार पर्याय दिले. एचा 2/5वा भाग काढायचा म्हणजेच काय, तर एला 2/5नं गुणायचं. छेद चौथा भाग म्हणजेच बी गुणिले 3/4. आता आपल्याला प्रश्नात असे दिले की हे दोन्ही भाग समान आहेत, म्हणजे या दोन्हीच्या मध्ये बरोबर चिन्ह करायचं. मग आता सर्वात महत्त्वाचं हेही पाहायचं की गुणोत्तर कुणाचं कुणाशी विचारले. एचे बीशी आणि बीचे एशी ह्या दोन्ही गोष्टी वेगळ्या आहेत. म्हणजे एचे बीशी गुणोत्तर काढायचं असेल तर आपल्याला एस बी म्हणजेच ए छेद बी काढावं लागतं आणि बीचं एशी गुणोत्तर असेल तर बी छेद ए. त्यामुळं प्रश्नात नेमकं विचारले काय, कुणाचं गुणोत्तर कुणाशी विचारले ते बारकाईने पाहायचं. इथं एचं गुणोत्तर बीशी पाहिजे, याचा अर्थ ए अंशातच आला पाहिजे. मग इथं ए डाव्या बाजूला आहे तसंच घेऊया, कारण ते अंशात लागणार आहे आपल्याला, आणि बी जे उजव्या बाजूला दिले ते डाव्या बाजूला घेतलं तर छेदात जाईल, बरोबर. 3/4 आपण बदललं नाही तसेच ठेवूया. 2/5 मात्र आता उजव्या बाजूला घ्यावं लागेल, म्हणजे त्याचा व्यस्त होईल 5/2. आता इथे एक सरळ अंशांशांचा गुणाकार करूया. 3 गुणिले 5 15, 4 गुणिले 2 8, म्हणजे ए छेद बी बरोबर 15/8, म्हणजेच एस बी बरोबर 15/8. हे आपलं उत्तर.